व्यक्तीच्या शरीरात भूत असण्याची लक्षणे. जर कोणाच्या शरीरावर भूत, प्रेत, काळा जादू किंवा नकारात्मक शक्तींचा प्रभाव झाला असेल तर अशा लोकांमध्ये काही विशिष्ट लक्षणे दिसून येतात. लक्षात ठेवा, जर अनेक डॉक्टरांना दाखवूनही तुमचे किंवा तुमच्या नातेवाईकांची समस्या अचानक सुरू झाली असेल आणि त्यांचे वैद्यकीय कारण समजत नसेल तर हे देखील लक्षात घ्या की यावर भूत, प्रेत किंवा काळ्या जादूचा प्रभाव असू शकतो. पण पुन्हा सांगते, फक्त तेव्हाच असा विचार करा जेव्हा सर्व डॉक्टरांना दाखवल्यानंतरही आजाराचे कारण सापडत नाही किंवा आरोग्यात कोणताही बदल होत नाही. पहिले लक्षण, नकारात्मक शक्तींनी प्रभावित व्यक्तीला अचानक घराबाहेर जायची इच्छा राहत नाही. कितीही महत्त्वाचे काम असले तरी तो बाहेर जायला तयार होत नाही आणि जरी बाहेर गेला तरी तो आपल्या कामाच्या ठिकाणी न जाता दुसऱ्या कुठल्या तरी ठिकाणी एकांतात वेळ घालवतो आणि एकटाच बडबड करतो. दुसरे लक्षण, त्याच्या स्वभावात मोठा बदल दिसतो. राग, ईर्ष्या, चिडचिड, वाद यांची प्रवृत्ती वाढते. तो घरातील आणि समाजातील लोकांशी विनाकारण भांडू लागतो. तिसरे लक्षण, शारीरिक आरोग्यात अचानक बिघाड दिसू लागतो. शरीरात त्वरित रक्ताची कमतरता निर्माण होते. डोकं जडजड पडणे, अस्वस्थता वाटणे. चौथे लक्षण, अशा व्यक्तींचे केस हळूहळू झडू लागतात. पाचवे लक्षण, शरीरातून दुर्गंधी येऊ लागते. जरी तो व्यक्ती स्वच्छता पाळत असला तरीही त्याच्या अंगातून उबट खौट असा घाणेरडा वास येतो. सहावे लक्षण, चेहऱ्याची चमक नष्ट होऊन काळी वर्तुळे दिसू लागतात. चेहऱ्यावर आजारीपणाची झाक स्पष्ट दिसते. सातवे लक्षण, अशा व्यक्तींना अचानक चक्कर येऊ लागते. आठवे लक्षण, हात पाय थरथरू लागतात, अस्वस्थता वाढते. तसेच असेही आढळते की ते डोके हळूहळू भिंतीसारख्या वस्तूंवर आपटतात. नववे लक्षण, तो व्यक्ती शांत, उदास आणि एकाकी राहू लागतो. नकारात्मक शक्ती असलेल्या जागांमध्ये त्याला अधिक वेळ घालवायला आवडू लागते. दहावे लक्षण, अशा लोकांच्या पापण्या कमी झपकतात. असे विशेषतः त्यांच्यात दिसते जेव्हा व्यक्ती शक्तिशाली नकारात्मक ऊर्जेच्या प्रभावाखाली असतो. ही सर्व लक्षणे त्या लोकांतही दिसतात जे स्वतःच नकारात्मक शक्तींचा प्रभाव घेत असतात. आशा आहे ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल. अशाच व्हिडिओसाठी आमच्या कथा अशा बोलक्या हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.